मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात भावाभावांचा एक संघर्षाचं वेगळंच महत्त्व आहे. एकेकाळी एकत्र असलेले पण नंतर वेगळी वाट धरलेले राजकीय बंधू हे आपल्या राज्याच्या इतिहासाचा भाग ठरले आहेत. राजठाकरे, उद्धव ठाकरे जे आज पुन्हा एकत्र येण्याच्या वाटेवर आहेत आणि धनंजय मुंडे, पंकजा मुंडे जे सध्या सार्वजनिकरित्या एकमेकांसोबत उभे दिसत असले तरी त्यांच्या संबंधातही कधी ना कधी संघर्ष होताच. आणि आता अशा संघर्षाची मालिका पुढे नेत चर्चेत आहेत माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचे दोन पुत्र नितेश राणे आणि निलेश राणे. मंडळी, ही फक्त घरातील भांडणं नाही, ही फूट आहे ज्याचा थेट परिणाम महायुतीच्या गणितावर आणि कोकणातील राजकीय समीकरणावर होऊ शकतो. राणे बंधूंचा वाद नेमका कसा चव्हाट्यावर आला, काय सुरू आहे राणे घराण्यात, याचीच उकल करणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या जो नवा वाद पेटला आहे तो कुठल्या दोन पक्षांमध्ये नाही तर एका घरातच आहे. नारायण राणे यांचे दोन्ही पुत्र नितेश आणि निलेश राणे हे सध्या दोन वेगवेगळ्या राजकीय मार्गावर आहेत. एक भाजपमध्ये तर दुसरा शिंदे गटाच्या शिवसेनेत. आणि या दोन मार्गांचा संघर्ष आता उघडपणे जनतेसमोर आला आहे. धाराशिव जिल्ह्यातील एका सभेत नितेश राणे यांनी शिंदे गटावर थेट हल्ला चढवत या राज्याचा मुख्यमंत्री भाजपचाच होणार, तोच सगळ्यांचा बाप आहे असं वक्तव्य केलं. त्यामध्ये त्यांनी अप्रत्यक्षपणे शिंदे गटाला दुय्यम ठरवत भाजपच्या श्रेष्ठत्वाची भाषा केली. हे वक्तव्य तसं सोडलं गेलं असतं तर कदाचित ते राजकीय वादाच्या एका छोट्या भागात समाविष्ट झालं असतं. पण खरी ठिणगी तेव्हा पडली जेव्हा नितेशचे मोठे भाऊ निलेश राणे यांनी या वक्तव्यावर ट्विटरवरून थेट नाराजी व्यक्त केली. निलेश यांनी लिहिलं की नितेश जपून बोला, आपण महायुतीत आहोत हे विसरून चालणार नाही. इतक्यावरच न थांबता त्यांनी नितेशला भेटून समज देणार असल्याचंही सांगितलं. निलेश राणेंचं हे वक्तव्य केवळ एक भाऊ म्हणून नव्हे तर एक शिवसेना आमदार म्हणून महत्त्वाचं होतं, कारण त्यांनी या निमित्ताने महायुतीत निर्माण होणाऱ्या अंतर्गत विसंवादावरती प्रकाश टाकला. पण नितेश राणेही शांत बसले नाहीत. त्यांनी आपल्या भावाला टॅक्सी फ्री असल्याची टिप्पणी करत मिश्किल उत्तर दिलं. या उत्तराला सडेतोड टीका म्हणावं की भावाच्या सल्ल्याची हसण्यावर नेलेली उपेक्षा हे जनतेनं ठरवायचं. या सर्व घडामोडींनी हे स्पष्ट झालं की राणे कुटुंबातील ही फूट केवळ वैयक्तिक नाही तर ती एका गटातील नेतृत्व लढाईतून उद्भवलेली आहे. निलेश राणे यांचा राजकीय प्रवासही लक्षवेधी आहे. एकेकाळी काँग्रेसचे खासदार, मग भाजपमध्ये प्रवेश, नंतर राजकारणातून निवृत्तीची घोषणा, पण अचानक दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला आणि पुन्हा कणकवली मतदारसंघातून निवडणुकीच्या तयारीला लागले. त्याचवेळी नितेश राणे मात्र भाजपमध्ये टिकून राहिले. त्यांच्या भाषणामुळे हिंदुत्वाचा पगडा आणि भाजपच्या श्रेष्ठत्वाची मांडणी सातत्याने दिसून येते. या दोघांमधील वैचारिक आणि पक्षीय फूट कोकणच्या राजकारणात एक नवं वळण घेऊन आली आहे, कारण कोकणात भाजप आणि शिंदे गट यांच्या स्थानिक पातळीवर आधीपासूनच कुरबुरी होत्या आणि आता त्यात राणे बंधूंच्या संघर्षाची भर पडली आहे. हे केवळ निवडणूक तयारीसाठीची मनोवैज्ञानिक खेळ नाही तर पक्षांतर्गत नेतृत्वासाठीचा एक सूक्ष्म लढाई आहे. या वादात अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी हस्तक्षेप करत नितेश राणेंना राम आणि भरत यांच्या आदर्शावरून सल्ला दिला.
त्यांनी म्हटलं, राम मोठा होता, भरत लहान होता, पण त्यांचं नातं सौहार्दाचं होतं. तसंच नातं निलेश आणि नितेश यांच्यात असावं. त्यांच्या या विधानातूनही हे सूचित होतं की हा वाद केवळ भावंडांमध्ये नसून त्याचा राजकीय परीघ विस्तृत आहे. राजकारणात वाद नवीन नाहीत, पण जेव्हा हे वाद घराच्या चार भिंतीतून बाहेर पडतात तेव्हा ते पक्षीय राजकारणाच्या पायाभूत स्थैर्यावर परिणाम करतात. राणे कुटुंबातील या फुटीनं महायुतीच्या आतल्या गाठी विस्कटण्याचा धोका निर्माण झाला आहे. विशेषतः कोकणसारख्या संवेदनशील आणि स्थानिक नेतृत्वावर आधारित भागात ही फूट हा मोठा राजकीय धक्का ठरू शकते. पुढे जाऊन निलेश राणे आणि नितेश राणे एकत्र येतील का, की ही फूट आणखी रुंदावत जाईल आणि त्याचा परिणाम दोन हजार एकोणतीसच्या लोकसभा व विधानसभा निवडणुकांवर होईल का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण इतकं मात्र नक्की की या घरगुती वादाचा राजकारणावर परिणाम होणार आणि तो फार दूरवर जाईल, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता पुढ्यात येऊन ठेपल्या आहेत. विधानसभेला राणेंना आपल्या दोन्ही मुलांना सत्तेत बसवायचं होतं, मात्र भाजपमधून तिकीट मिळणं शक्य नव्हतं. अशा क्षणी राजकीय खेळी करत राणेंनी आपल्या मुलाला शिंदे गटातून तिकीट मिळवून दिलं आणि ते निवडून सुद्धा आले. परंतु आता हे सगळं गणित अधिक किचकट होताना दिसणार आहे, कारण आधीच कोकणात शिंदे गट आणि भाजप, विशेष करून राणे आणि शिंदे गटात संघर्ष आहे. त्यामुळे इथल्या स्थानिक स्वराज्य संस्थांवर देखील परिणाम दिसून येणार. यात राणे घराण्यातल्या ठिणगी पडण्याची शक्यता अधिक दाट दिसून येते. त्यामुळं राणेंना हा वाद वेळीच सावरणं गरजेचं असल्याचं यातून अधिक स्पष्ट दिसून येतं. आता राणेंचा वाद मिटणार की आणखी चिघळणार हे येत्या काळात स्पष्ट होईलच. या वादावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.